नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण ना थालीपीठ बनवतो आहे, पण थालीपीठ बनवतो आहे पण त्याच्यामध्ये अजून मी ॲड करणार आहे ते म्हणजे मेथी. आता मेथीचा सीझन आहे, मस्त फ्रेश अशी मेथी भेटते, त्याच्यामुळे ती धुवून साफ करून धुवून चिरून घेतलेली आहे. त्यानंतर इथे बघा 2 वाटी असं आपण घेतलेलं आहे थालीपीठाचं पीठ आणि त्याच्यामध्ये आता टाकणार आहे भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि ही फ्रेश अशी मस्त अशी मेथी टाकलेली आहे. आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा, अशा पद्धतीने ही जर बनवलात ना मेथी वगैरे टाकून खूप टेस्टी लागते. मीही फर्स्ट टाईम बनवलं पण खरंच खूप भारी लागलं थालीपीठ. आणि ते चॉपरमध्ये चॉप करून कांदा घेतलेला आहे, मस्त मोठ्या साईजचे 2 कांदे, कारण का थालीपीठ म्हटलं की त्याच्यामध्ये कांदा भरपूर प्रमाणात पाहिजे. आणि चॉपरमध्ये चॉप केला ना की व्यवस्थित तो मस्त असं जसं भाजतो ना तो कॅरमलाइज होतो, त्याच्यामुळे त्याची टेस्ट जी येते ना वेगळीच येते. त्यानंतर ओवा घेतलेला आहे, एक चिमूटभर नाही, एक चमच्याभर घेतलेला आहे आणि तो हातावर चुरून मस्त असं टाकायचा आहे. त्यानंतर लाल तिखट पीठ, आता बघा पिठाचा कलर्स तुम्हाला समजू शकतो किती पिवळा आहे, कारण का हळकुंड टाकलेलं ते जास्त झालेलं ना आईने बनवताना, त्याच्यामुळे मग त्याच्यामध्ये हळद टाकलेली नाही आहे. आणि त्याच्यानंतर मग फक्त लाल तिखट हळद, सॉरी हळद टाकलेली नाही आहे, लाल तिखट घेतलेला आहे. त्याच्यानंतर जिरा घेतलेला आहे. त्यानंतर थोडासा गरम मसाला टाकलेला आहे, कारण का माझं जे लाल तिखट आहे ते तिखट नाही आहे, त्याचं तिखटाचं प्रमाण खरंच खूप कमी आहे, फक्त कलर त्याचा छान येतो, त्यामुळे इथे मी थोडंसं गरम मसालाही टाकलेला आहे अर्धा चमच्याभर एवढं. आणि त्याच्यानंतर धनाजिरा पावडर टाकलेली आहे थोडीशी, त्याच्यामध्ये टाकलेली असतेच पिठामध्ये पण थोडीशी टाकलेली आहे मी वरतूनही. आणि छान असं थोडंसं पाणी टाकून मस्त असं घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने जसं लागेल तसं पाणी टाकायचं आहे. त्यानंतर त्याचे सगळेचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आणि इथे मी घेतलेला आहे पोलपाटावर आता एक पिशवी घ्यायची आहे कोणतीही, माझ्याकडे आता दुसऱ्या साध्या पिशव्या नव्हत्या, त्याच्यामुळे म्हटलं सोसायटी पावडरचं जे पिशवी असते ना मोठीशी चांगली असते ती घेतलेली आहे, थोडी जाड वगैरे असते त्याच्यामुळे ती घेतलेली आहे. किंवा मिठाची वापरू शकता, आपल्याकडे घरात ज्या अवेलेबल असेल त्यातली वापरू शकता, किंवा कडधान्याच्या आजकाल भेटतात त्याही वापरल्या तरी चालेल. त्याच्यावर थोडंसं तेल लावायचं आहे. त्यानंतर एखादा गोळा घ्यायचा, त्याच्यानंतर छान असं थापायचं आहे हाताच्या साह्य म्हणजे बोटांच्या साह्याने पातळ असं मस्त थापून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर आपण मस्त असे होल पाडायचे आहेत, एकमध्ये आणि साईडला दोन दोन असे 5 होल पाडायचे. आणि त्याच्यानंतर साईडला बघा पॅन मी गरम करायला ठेवलेला होता, त्याच्यावर आपण व्यवस्थित इथे थालीपीठ टाकून घ्यायचं आहे. जे होल पाडलेले आहेत ना, भोकं पाडलेली आहेत, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, जेणेकरून छान असं खरपूस असं भाजायला पाहिजे. आणि जेव्हा खरपूस भाजलं जातं ना तेव्हाच खायला मजा येते. हे थालीपीठ तुम्ही चटणीबरोबर किंवा दह्याबरोबरही खाऊ शकता, इतकं पौष्टिक असं हे थालीपीठ असतं ना खरंच.
आणि ह्या सीझनमध्ये कधीतरी आपल्याला नेहमी नेहमी चपाती, म्हणजे ह्या सीझनमध्येच असं नाही, चपाती भाकऱ्या खाऊन खाऊन कंटाळा येतो, त्याच्यामुळे थोडंसं काहीतरी वेगळं पाहिजे असतं. मुलांना टिफिनमध्ये काहीतरी वेगळं पाहिजे असतं. त्याच्यामुळे अशा पद्धतीने खरपूस असे खमंग असे थालीपीठ भाजायचे आणि खरंच गरमागरम खावा किंवा थंड झाल्यावर खावा, मुलांच्या टिफिनमध्ये द्या. खरंच खूप टेस्टी लागतात हे थालीपीठ, मेथीचे, मेथी थालीपीठ म्हणू शकता याला. आणि अशा पद्धतीने मस्त असे खमंग खरपूस भाजून घेतलेले आहेत, सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. त्याच्यावर मी खोबऱ्याची ग्रीनवाली कोथिंबीर भरपूर अशी टाकून चटणी बनवलेली आहे. तुम्हाला पाहिजे त्याच्यावर दही किंवा लोणचंही घेऊ शकता. कसा वाटला मग आजचा हा मेथी थालीपीठाचा व्हिडिओ? I hope तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, thank you.